सगळे सगळ्यांना माहितीये त्यांची गरज आहे राजेंद्री धुरी आणि तुमच्यासोबत आलेल्या सर्वांचं शिवसेनेत आणि माधुश्रीमध्ये स्वागत करतो हे प्रवेश शिवसेनेमध्ये आठवड्याला दोन चार दिवस होतो हे एक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय की शिवसेना संपली शिवसेना कधीच संपू शकत नाही आणि गपत अशी आहे की आता अगदी नाव घेऊन बोलायचं तर अमित शहा आणि कंपनी जे आहे त्यांना असं जे वाटते की शिवसेना संपली पण त्यांना उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचे नाव घेतल्याशिवाय भातून घालाय झाले होते म्हणजेच ही आपली सगळ्यांची ताकद माझी त्यांना कुठे ना कुठेतरी त्रासदायक होतेच त्याने शिवसेना का संपवायची होती याचं कारण त्यांना महाराष्ट्र मिळत आहे महाराष्ट्रात ते काय बोलतात मला जे बोलायचं तर ते काढलं ते मुद्दा कोणता तुम्हाला खरं आहे ना कोणता माहिती खरा आहे ना म्हणता खरा आहे ना हा खरंच आहे म्हणजे तर जगाचा सगळ्यात मोठा साप जो आंतराच्या प्रजातीमध्ये नेटला जाऊ शकेल कारण तो गिड आणि ह्याला पण हा पिक्चर पण आला होता आता त्यांना सगळंच काही खेळायचं असतं आता हे एवढं म्हटल्यानंतर मी नाव दिलेलं बरोबर आहे का चूक त्याला सगळंच खेळायचं आहे पक्ष मिळायचं आहे सगळंच खेळायचं आहे मार्क्स मिळायचा आहे आणि ते गिळू न देण्यासाठी त्याला शिवसेना नको आहे म्हणजे गिळू न देणारी ही एकटी शिवसेना म्हणून त्यांना शिवसेना नको आणि शिवसेना की तेवढंच तात्तीने आजही उभी पारख्या काळात तुम्ही विधानसभेमध्ये अचानक अनपेक्षित पिका लावला जाते आता सगळं पिकं आणि त्यांचं भांडव फुटलंय तसं चोरीचं आता आजच तुम्ही यांच्या आधी मी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात दोन मुद्दे मी आहेत एक तर परवापासून मी मराठवाड्यात शेतकऱ्यांना भेटायचं आता शेती हा आपल्या सगळ्यांच्या जीवाळाचा विषय म्हणजे मी मराठवाड्यात जातो तुम्ही म्हणाल मराठवाड्यात चालल्या तर आम्हाला शेवट सांगताय तर वाड्यामध्ये सुद्धा आजच सांगत बातमी आले पीक पिण्याचे पैसे किती मिळाले दोन रुपये तीस पैसे आणि ही आहे दोन रुपये तीस पैसे म्हणजे कोणाची किंमत आहे भाजपची किंमत आहे स्वतःची किंमत त्यांनी करून घेतली एका बाजूला त्यांनी शेतकऱ्यांची घटना केली आता कर्जमाफी घेऊ म्हणून ते सत्तेत आले ते कर्जमाफी द्यायला तयार नाही जोचा मुहूर्त काय जूनमध्ये असं नेमकं काय होणार आहे आता ते मुख्यमंत्री सांगत आहेत की आता कर्ज माफी केली तर शेतकरी शेतकऱ्यांपेक्षा बँकेचा फायदा होईल पण जूनमध्ये असं काय होणार आहे की बँकेचा फायदा नव्हता शेतकऱ्याचा फायदा होणार आहे फक्त ढकलायचा म्हणजे आता जी निवडणूक होणार आहे जिल्हा परिषदेत तिकडे मुद्दा ठेवायचा आहे शेतकरी आला तर तुम्हाला जूनमध्ये देतो का शेतकरी ढकतो पण हे ढकलत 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 जायचं पुढे आणि मतभूमीचा जो मुद्दा आपण काढला त्याला आज त्याच्यावरती शिक्षा मोठं

आज एका उत्साहामध्ये तुम्ही सगळे बिराने शिवसेनेत आलात कारण तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्हाला खात्री पडले की शिवसेनेच्या माध्यमातूनच होऊ शकतो आता जेव्हा तुम्ही घरी जाल तेव्हा प्रत्येक मतदार यादीवरती काम करतो जसं आता आपण मुंबई आणि इतर ठिकाणी करतोय तसं ग्रामीण भागात सुद्धा ही मतजोरी मोठ्या प्रमाणात झालेली आहे मोठ्या प्रमाणात दुबात नावं आलेली आहेत कारण तुमचं माझंच नाव मला तर बिकट माझंच नाव केलीत तु करते की काय जात माझ्याकडे व्हेरिफिकेशनसाठी माणसं तर ही पहिले आपली स्वतःची नावं यादी आहेत की नाही मतदार यादी मी तुम्हाला निवडणूक सांगतो सोपंपूर्वी माझे सांगितले बाराशे यादी आहे आपले गटप्रमुख कामाला लागले तर ती यादी निवडणूक आयोगापर्यंत मिळेल त्या यादीनुसार मतदान मतदार आहेत की नाही चेक करा आणि त्या त्या वस्त्यांमध्ये ती मतदार यादी मोठ्या बोर्डावरती राव आणि नागरिकांना आवाहन करा म्हणजे विनंती किंवा दृत राहायचे काय किंवा नाव आहे की नाही बघा आणि बोगस पत्त्यावरती काही एकापेक्षा अधिक नाव रजिस्टर झाले आहेत की नाही ते पण टपाला पण हे ज्या दिवशी आपण करू त्या दिवशी यांचा सुकडापू मग हा आकामंडा बरोबर त्याच्या बिळामध्ये आणि तो विळामध्ये घालवण्यासाठी आता एक शेतकऱ्याच्या बाजूला उभं राहायचे बाकीच्या गोष्टी राजकीय ज्या आहेत त्या तिकडे जेव्हा निवडणूक आलेली प्रचाराला येणार आहे विधानसभेला वाहत आपण पुढे जाऊ शकतो